सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सरसकट पीक विमा जे की 5 डिसेंबरपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये खरीप रब्बी अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आता 5 डिसेंबरपासून तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जो काही पीक विमा आहे ते इथं सरसकट जे काही इथं जमा होणार आहे. तर पीक विमा 5 डिसेंबर सरसकट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशा शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे. तर आता यामध्ये कोणते जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे, किती जिल्ह्यात वाटप इथं होणार आहे, तुम्हाला पैसे मिळणार की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता जी काही पीक विम्याची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता 5 डिसेंबरपासून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना व पीक विमा जारी करण्यास म्हणजे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास इथं मंजुरी मिळालेली आहे. सरसकट DBTच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या जिल्ह्यात इथं जमा होणार आहे. तर कृषी विभाग तर यांच्यामार्फत जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम हे जमा केलं जाणार आहे. तर हा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांना कसा मिळणार आहे, तर इथं पीक विम्याचे जे काही वाटप आहे ते 17,000 रुपये किती मिळणार आहे, 17,000 ते 22,000 याप्रमाणे शेतकरी बांधवांना पैसे इथं मिळणार आहे. किती, 17 ते 22. त्यानंतर 22 ते 32,000 रुपये आणि काही ठिकाणी 44,000पेक्षा जास्ती. तर आता ज्या जिल्ह्यातील सर्वाधिक जास्ती नुकसान झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना जास्ती भरपाई इथं दिल्या जाणार आहे. तर आता हे जे पैसे आहेत ज्या शेतकऱ्यांना मिळालेले नसेल तर त्यांनी तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का लगेच तपासून घ्या. तर इथं तुम्ही DBT bank Jan Dhan खात्यामध्ये आता ज्यामध्ये तुमचे PM किसानचे पैसे जमा झाले त्यामध्ये तुमचा पीक विमा जे की चेक करून घ्या, पीक विमा तुमचा जमा झाला का तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तर इथं त्यानंतर ज्यांनी कुठे तुम्ही पीक विमा भरले असेल CSC IDवर तिथं जाऊन चेक करा की तुमचा पीक विमा इथं अप्रूव्हल आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे. तर महाडीबीटी पोर्टलवरून सुद्धा किंवा तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती सुद्धा स्टेटस चेक करून घ्या. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर इथं काय करायचं आहे ते आपण इथं जाणून घेऊया. सर्वप्रथम eKYC pending आहे का ते चेक करून घ्या. खाते लिंक नसेल, IFSC code चुकीचा दिलेला असेल, बँक सेंडिंग नसेल तर उपाय काय करायचा आहे, म्हणजे त्यावरती तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची आहे. तर इथं जवळच्या बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link करून घ्यायचे आहे, लिंक करून घ्या. त्यानंतर तुम्ही तुमच्या पंचायत समिती किंवा तहसील कार्यालयामध्ये अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर तुमचा पीक विमा क्लेम आणि ई पीक पाहणी काय सांगितलेलं आहे मी इथं तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर ई पीक पाहणी आणि क्लेम तर अशा शेतकऱ्यांनाच इथं पैसे इथं मिळणार आहे. तर आता यामध्ये पुढील जो काही टप्पा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये पुढील कधी टप्पा इथं सुरू होणार आहे? 10 डिसेंबर ते 20 डिसेंबरच्या दरम्यान इथं काही जिल्ह्यांमध्ये सुरू होणार आहे. तर 31 डिसेंबरपूर्वी सर्व राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं काय होणार आहे? पीक विमा इथं जमा होणार आहे. त्यानंतर इथं संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही डिस्ट्रिक्टची लिस्ट इथं आलेली आहे. तर यामध्ये आपल्या जे काही जिल्हे आहे की नाही ते चेक करून घ्या. यामध्ये तुमचा अहमदनगरमध्ये वाटप सुरू झालेले आहे. तर यामध्ये आलेला निधी 185 कोटी आलेला आहे. तर 42 कोटी इथं बाकी राहिलेला आहे. बाकीचा वाटप इथं सुरू झालेला आहे. जालन्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. 72 कोटी आलेला आहे. 12 कोटी बाकी राहिलेला आहे. बाकीचा वाटप सुरू झालेला आहे. बीडमध्ये सुद्धा आलेला आहे. 141 कोटी रुपये इथं आलेले आहे. 33 कोटी बाकी राहिलेले आहे. बाकी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. उस्मानाबादमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. 96 कोटी रुपये आलेले आहे. 18 कोटी रुपये इथं वाटप झालेलं आहे. बाकी जे काही राहिलेलं आहे ते परभणीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेला आहे. आलेला निधी 64 कोटी रुपये आहे. 11 कोटी रुपये बाकी आहे. बाकीचा निधी वाटप सुरू झालेला आहे. तर आता बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच इथं भरपाईची रक्कम हे जमा केल्या जाणार आहे. तर आता शेतकरी बांधवांनी काय करायचं जेणेकरून भरपाईची रक्कम हे त्यांना मिळेल? तर सर्वप्रथम तुमची ई पीक पाहणी तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. नांदेडमध्ये सुद्धा 101 कोटी रुपये इथं आलेले आहे. 21 कोटी रुपये बाकी राहिलेले आहेत. तर असे शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. लातूरमध्ये सुद्धा 88 कोटी रुपये इथं आलेले आहे. तर 15 कोटी रुपये इथं बाकी राहिलेले आहे. त्यानंतर बुलढाण्यामध्ये सुद्धा 69 कोटी रुपये इथं आलेले आहे. 14 कोटी रुपये इथं बाकी राहिलेले आहेत. तर या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्व जे काही जिल्हे आहे यामध्ये अहमदनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, लातूर, बुलढाणा तर यांसाठी आलेला निधी आणि बाकी राहिलेला निधी हे काही इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे चार्टनुसार. त्यानंतर जे इथे आपलं नाशिकमध्ये आपल्याला आलेलं आहे 132 कोटी, 29 कोटी रुपये इथं वाटप व्हायचं राहिलेलं आहे. धुळेमध्ये 47 कोटी इथं आलेले आहे. 8 कोटी रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास राहिलेले आहे. अकोल्यामध्ये सुद्धा इथं निधी 52 कोटी रुपये इथं आलेला आहे. 9 कोटी रुपये वाटप राहिलेलं आहे. तर आता राहिलेल्या शेतकऱ्यांनी लगेच चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा झाले की नाही. यवतमाळमध्ये किती आलेला आहे? 121 कोटी रुपये, 27 कोटी रुपये इथं वाटप व्हायचं राहिलेलं आहे. वर्ध्यामध्ये प्रतीक्षित आहे 38 कोटी रुपये आलेले आहे आणि 38 कोटीसुद्धा इथं बाकी आहे. काय इथं बाकी आहे तुमचा डिस्ट्रिक्ट लवकरच जमा होणार आहे जे की वर्ध्यामध्ये.
अमरावतीमध्ये सुद्धा 82 कोटी आलेलं आहे आणि 82 कोटी इथं राहिलेलं आहे, म्हणजे प्रतीक्षेतच आहे इथं. आता हे जे काही जिल्हे आहे हे काय राहिलेलं आहे, प्रतीक्षेमध्ये राहिलेले आहे. या जिल्ह्यात लवकरच वाटप व्हायणार आहे. तर इथं 38 कोटीसुद्धा इथं बाकीच्या बाकीच आहे. त्यानंतर अमरावती झाल्यानंतर चंद्रपूर 41 कोटी रुपये आलेले आहेत. 41ला 41 कोटीसुद्धा इथं काय आहे, बाकी आहे. तर हे आपण जिल्हे बाकीवाले चेक करत आहे इथं. त्यानंतर इथं गडचिरोली हे सुद्धा 26 कोटी रुपये इथं बाकी आहे, हे सुद्धा लवकरच मिळेल. त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा प्रतीक्षेतच आहे. हे जे की तुम्हाला जिल्हे आहे हे प्रतीक्षेमध्ये आहे. तर नागपूरमध्ये 44 कोटी, 44ला 44 कोटी रुपये इथं जमा व्हायचे राहिलेले आहे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. त्यानंतर भंडारामध्ये सुद्धा प्रतीक्षेतच आहे, त्यासाठी 19 कोटी रुपये आलेले आहे, 19ला 19 कोटी बाकी आहे. गोंदियामध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 22 कोटी रुपये इथं आलेले आहे, वाटप व्हायचा राहिलेला आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे, 57 कोटी रुपये इथं आलेले आहे, ते सुद्धा इथं प्रतीक्षित आहे. तर आता हे जे काही जिल्हे आहे ते इथं भंडारा, त्यानंतर हे सुद्धा जिल्हे प्रतीक्षितच आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये लवकरच इथं जमा होईल. तर आता हे जे काही जिल्हे आहेत सर्व प्रतीक्षित आहे. तर गोंदियामध्ये 22 कोटी रुपये इथं आलेले आहे, 22ला 22 कोटी इथं पेंडिंग आहे. कोल्हापूरमध्ये इथं 57 कोटी रुपये आलेले आहे, 57ला 57 कोटी रुपये इथं बाकीचं राहिलेले आहे, लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. सांगलीमध्ये सुद्धा 62 कोटी आले, बाकी आहे. सातारामध्ये 71 कोटी ते सुद्धा इथं बाकी आहे. तर बाकी शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच इथं जमा होईल. सोलापूरमध्ये जे काही 98 कोटी रुपये आलेले आहे ते सुद्धा इथं बाकीच आहे. त्यानंतर इथं पुणेमध्ये प्रतीक्षेतच आहे. त्यानंतर 95 कोटी आलेले आहे पुण्याकरिता, 95 कोटीसुद्धा वाटप व्हायचा राहिलेला आहे. ठाण्यामध्ये सुद्धा 31 कोटी रुपये आलेला, 31ला 31 कोटीसुद्धा इथं बाकी आहे. त्यानंतर पालघरमध्ये 29 कोटी रुपये आलेले आहे, ते सुद्धा इथं बाकी आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा 18 कोटी रुपये आलेले आहे, ते सुद्धा इथं बाकी आहे. सिंधुदुर्गमध्ये 13 कोटी रुपये आलेले आहे, ते सुद्धा इथं बाकी आहे. रायगडमध्ये 21 कोटी रुपये आलेले आहे, ते सुद्धा इथं बाकी आहे. त्यानंतर मुंबई उपनगरमध्ये 5 कोटी रुपये आलेले आहे, ते सुद्धा इथं बाकी आहे. मुंबई शहरमध्ये 4 कोटी आलेले आहे. तर आता या बाकी जिल्ह्यात जे की सर्व शेतकरी बांधव जे की या जिल्ह्यांमध्ये बाकी जिल्हे आहे, हे जे की जिल्हे आपण इथं बघत आहे तर हे संपूर्ण जिल्हे इथं बाकी आहे. तर या जिल्ह्यात लवकरच पीक विम्याची रक्कम हे DBTच्या माध्यमातून इथं जमा केला जाणार आहे. त्यानंतर आपला शेवटचा जो जिल्हा आहे त्यामध्ये वाशिम जिल्हा. तर वाशिम जिल्ह्यामध्ये 54 कोटी रुपये आलेले आहे, परंतु वाटप इथं काय झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. 11 कोटी बाकी जमा व्हायचे राहिलेले आहे. तर आता यामध्ये 5 डिसेंबरपासून सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर काही जिल्ह्यात लवकरच इथं बाकी राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये 10 ते 20 डिसेंबरच्या दरम्यान इथं जमा होईल. तर 31 डिसेंबरपूर्वी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पीक विमा इथं जमा होणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर आता हा जो पीक विमा आहे जे की शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होत आहे, तर 5 डिसेंबरपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होईल. तर यामध्ये 10 ते 20 डिसेंबरच्या दरम्यान पाठोपाठच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होईल. 31 डिसेंबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांना ही रक्कम इथं मिळणार आहे. KYC आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. CSCकडे जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे की नाही ते चेक करून घ्या. ई पीक पाहणी क्लेम केला की नाही ते चेक करून घ्या. तहसीलमध्ये जाऊन त्याची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे की तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्हल आहे की रिजेक्ट आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. आता राहिलेले जे काही शेतकरी आहेत तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना या ज्याची पीक विम्याची रक्कम त्यांना मिळालेली नसेल तर 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमची तक्रार काय करायची आहे, तक्रार करायची आहे. तक्रार करा जेणेकरून पीक विम्याचे पैसे इथं तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.